पण महाराष्ट्रात तुम्हाला दाखवून देऊ परतीच्याच पायाने जायला मी जर आरक्षण नाही दिलं तर परतीच्याच पायाने वापस लावणार नसता आपलं आरक्षण देऊन टाका बाबा फडणीस साहेब दरेकर साहेब सांगतो ते साहेब येते एक दुसरे साहेबाला सांगा नाही दिलं तर एक शब्द सुद्धा धोबाडतून काढायचा नाही त्याच्यानंतर मी ऐकून घेत नसतो आणि बॉम्बलायचा बी नाही माझ्या नावा त्यांची त्या त्यावेळेस मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घुसतो हे एक त्यांचा पायंडा हे एक त्यांचा पायंडा आहे ते घुसते पण महाराष्ट्रात तुम्हाला दाखवून देऊ परतीच्याच पायाने जायला ते बाकीकडे तुम्ही काय केलं काय का डावं टाकले तुम्ही तिथं गेला तिथं तिथं तुम्ही बरोबरच गेम केला दोघांनी असं जे ऐकूयात बातम्या आहेत असू शकतात महाराष्ट्रात नाही जर आरक्षण नाही दिलं तर परतीच्याच पायाने ते वापस लावणार हा त्यावेळेस तेच पंतप्रधान साहेब होते आता तुम्ही पण येत अमित शहा साहेब आणि दोघ जण आहेत यावेळेस असू द्या गणित बिघडीत तिच्याच पायाने वापस लावी हो मराठ्यांच्या जरा मागण्याची अंमलबाजी नाही केली देशाला दाखवून देणार आम्ही मग की हे जरी गेले तरी जनता गणित बिघडू शकते नसता अशी मन झालेली तुम्ही गेलात की ते बरोबर काही ना काहीतरी करते की देशाला मनच मोडून टाकवी मी की हे गेल्यावर मुला जास्त पडत येत नाही नाही दाखविले नाव ना बदलावून ठेवी हो नसता आपलं आरक्षण देऊन टाका बाबा फडणीस साहेब दरेकर साहेब सांगतो ते लाड साहेब इथे एक दुसरे साहेबाला सांगा आम्हाला राजकारणात नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं आमचा उद्देश आहे मराठ्यांसाठी काम करणे मराठ्यांना आरक्षण मिळून देणे तेवढं द्या दे। साहेबांना तुम्ही समजून सांगा पडून साहेबांना तेवढ्या मात्र अंमलबजावणी करा तुम्ही जेवढ्या मागण्या तेवढ्याच द्या आमचे <coughs> लकला राजकारण तुम्हाला आम्ही खुशाला निवांत राहतो तुम्ही तुमचं निवांत राहा नाही दिलं तर एक शब्द सुद्धा धोबाडतून काढायचा नाही त्याच्यानंतर मी ऐकून घेत नसतो आणि बॉम्बलायचं बी नाही माझ्या नावान आणि भाजपात मराठी राहत नसतो म्हणून दरेकर साहेबाचं दोनदा नाव घेतलं मी पुन्हा की तुम्ही त्यांना समजून सांगा आणि माझ्यात तुमचं तुम्ही राजकारण करा आमच्या कर। मागणीच्या अंमलबाजावणी करा धन्यवाद